मित्रांनो नमस्कार. <clears throat> मी ज्ञानेश वाकुलकर. राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक व्हिडिओमधून बोललो, चर्चा केली. मी माझी मतं रोखठोकपणे मांडली. काही लोकांना आवडली असतील, काही लोकांना आवडली नसतील, पण कालांतरानं त्यातल्या मौलिकतेच्याबद्दल विरोधकांनासुद्धा नंतर कल्पना आली असेल आणि मला असं वाटते की त्यामुळे बहु बऱ्याच लोकांचं प्रेम मिळालं. काही लोकांची नाराजी झाली असेल तर त्याबद्दल वाद नाही, पण देशाच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या संविधानाच्या, समाजाच्या भल्यासाठी आपण बोललं पाहिजे. वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे. आणि ते खरं बोलण्याचं काम मी केलं. केवळ कविता लिहिण्याचं काम मी करत नाही, तर मी तसा वागतो, जगतो, बोलण्याचा तसा प्रयत्न करतो, केलेला आहे आणि ते व्हिडिओ साक्ष आहे. त्याच्यामुळे आपण हजारो लाखोंच्या संख्येमध्ये आपण त्यांना लाईक्स दिले, आपण पाहिले व्हिडिओ, त्याबद्दल आपला आभारी आहे. मित्रांनो, खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. शिवाजी महाराजांच्यापासून आणखी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, अनेक संत महा महा नामदेव महाराज, अनेक संत महापुरुष होऊन गेलेले आहेत. पण प्रामुख्यानं गोष्ट कशी आहे की महाराष्ट्रामध्ये राजकीय प्रयोगसुद्धा एक दिशा देण्याचं काम महाराष्ट्राच्या राजकारणानं केलेलं आहे. दोन हजार चौदापासून या देशाचं राजकारण गढूळ करण्याचा आणि या देशाचा सत्यानाश करण्याचा, संविधानाची सगळी मोडतोड करण्याचा जो प्रयोग सुरू होता, विध्वंस करण्याचा जो प्रयोग सुरू होता, आमची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करणं, न्यायव्यवस्था उद्ध्वस्त करणं, हे जे सगळे प्रयोग सुरू होते त्याला महाराष्ट्रानं एक उत्तर दिलं महाविकास आघाडीची निर्मिती करून. खरं म्हणजे दोन हजार तेराच्या नंतर मोदी यांच्या उदयानंतर या देशाचं राजकारण अत्यंत भयानक परिस्थितीनं बदललं. अत्यंत विध्वं विध्वंसक आणि पाशवी पद्धतीनं मोदी आणि शहा यांनी आपले का आपल्या कारवाया सुरू केल्या होत्या. बाकीचे सगळे हादरले होते. आणि त्यानंतर चौदाच्या निवडणुकीमध्ये चौदा सॉरी चौदाच्या निवडणुकीनंतर एकोणवीसची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा प्रयोग झाला. महाविकास आघाडी स्थापन झाली. उद्धव ठा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची त्यावेळेस युती होती. शिवसेना एकच होती. युती असताना सुद्धा त्यांनी फिफ्टी फिफ्टी पर्सेंटचा जो फॉर्म्युला असेल मुख्यमंत्री पदाचा वगैरे वगैरे जे काही असेल ते तो त्यांचा प्रश्न आहे त्यावेळेसच्या परिस्थितीचा. पण ती त्या कारणावरून आणि तसंही bjp किती बेईमान आहे हे आधी मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो दोन हजार अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला आणि पहिला जिल्हा प्रमुख मी होतो, विधानसभाही लढलो. त्यामुळे माझ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं कसा विरोध केला आणि कशा पद्धतीनं माझ्या विरोधात मतदान केलं हे सगळं माहिती आहे. त्यावेळेसच्या पेपरमध्ये वगैरे खूप जाहीरपणे मी बोललो होतो आणि ते माननीय शिवसेना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनासुद्धा ती चर्चा त्यांच्या कानावरती गेली. त्यांनी आम्हाला बोलावलं, कारण भारतीय जनता पार्टीनं आरोप केले होते, त्याप्रमाणे बाळासाहेबांनी बोलावलं, मी तथ्य त्यांच्यासमोर ठेवलं आणि मग ते म्हणाले की चालू द्या, मग आरोप मागे घेण्याची गरज नाही आहे. भारतीय जनता पार्टी सांगण्यास तात्पर्य काय की भारतीय जनता पार्टी हा बेईमानी करण्यामध्ये हुशार आहे आणि हे केवळ शिवसेना नाही किंवा किंवा केवळ माझ्याबद्दलच नव्हे. तुम्ही बघा ना, इतिहास पहा, ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावरती बसून भारतीय जनता पार्टी मोठी झाली त्यांचाच गळा कापण्याचं काम करण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. हा त्यांचा जुना इतिहास आहे, आताचाच नाही, संघाचा इतिहास आहे, भारतीय जनता पार्टीचा इतिहास आहे. आणि त्याच इतिहासाचं मोदी हा हे म्हणजे सर्वोच्च विकृत असं उदाहरण जे आहे, विकृतीचं सर्वोच्च उदाहरण म्हणून मोदी आणि शहा यांची राजवट आहे. वैयक्तिक देणं घेणं आम्हाला काही नाही, महत्त्वाचा मुद्दा तत्वाचा आहे. आणि म्हणून तत्वाच्याबद्दल बोलताना त्यांचं विकृत राजकारण हाणून पाडण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो प्रयोग झाला तो उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये महाआघाडी सरकार अस्तित्वात आलं. अडीच वर्ष ते सरकार चाललं. कोरोनाच्या काळामध्ये आणि नंतरही अतिशय चांगली कामं केली आणि त्यामुळे कधी नव्हे असं एक चित्र उभं झालं महाराष्ट्रामध्ये की शिवसेनेच्या संदर्भामध्ये जे गैरसमज होते, काही चुकाही झाल्या असतील त्या त्यांनी मान्य केल्या, ठीक आहे, काही चुका झाल्या असतील. तर त्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये मुस्लिम असो, दलित असो, इतर सुद्धा असो, जे विरोध विरोधक होते शिवसेनेचे ते सुद्धा शिवसेनेवर प्रेम करायला लागले, उद्धव ठाकरे यांच्यावरती प्रेम करायला लागले. ज्या पद्धतीनं त्यांनी परिस्थिती हाताळली हे तर आहेच, पण ज्या पद्धतीनं त्यांनी वर्षा बंगला खाली केला, सत्ता सोडून दिली आणि पळून गेलेल्या बेईमानी करणाऱ्या लोकांच्या मागे न लागता सत्तेला लाथ मारून जे निघून गेले वर्षावरून, त्यातून त्यांची जी प्रतिमा निर्माण झाली ती जनतेच्या मनामध्ये प्रचंड मोठी प्रतिमा आहे. ती पुसून काढणं किंवा तिच्या पलीकडे जाणं महाराष्ट्रातल्या कोणत्या तरी कोणत्याही नेत्याला सध्या तरी शक्य दिसत नाही. अशा प्रकारचा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला आणि त्यामुळे ते सरकार आलं, त्यानंतर त्यांचे कामं पाहिले. मग भारतीय जनता पार्टीनं मोदी शहा यांनी प्रत्यक्ष शिवसेनेला फोडलं. किती कपटानं किती पैसा वापरला, पन्नास खोके एकदम ओके वगैरे अशा घोषणा तर आपल्याला माहीतच आहे. त्या ठिकाणी न्यायव्यवस्थेचा कसा वापर केला गेला, निवडणूक आयोगाचा कसा वापर केला, संसदीय व्यवस्थे व्यवस्थेचा कसा वापर केला, कशी माती खाल्ली गेली, हे सगळं आपल्याला माहीत आहे, त्याबद्दल बोलण्याचं कारण नाही. पण नंतर जे झालं आणि त्यानंतर आता लोकसभेच्या निवडणुका आल्या, जनतेच्या मनामध्ये राग होताच, राष्ट्रवादी काँग्रेसलाही फोडलं त्यांनी आणि जनतेच्या मनातला राग तो लोकसभेमध्ये समोर आला आणि यांना यांची लायकी दाखवली. ज्या फडणवीसांना वाटायचं की बस आता आमची सत्ता आली, चाळीस जागा या आणू, अठ्ठेचाळीसपैकी पंचेचाळीस जागा आणू, अशा वल्गना करायचे, प्रत्यक्षामध्ये भारतीय जनता पार्टीला एक डझन सु म्हणजे एक डझन तर सोडा, दहासुद्धा नाही, नऊ जागावरती समाधान मानावं लागलं, एवढे सगळे कपट कारस्थानं करून, सगळी यंत्रणा वापरून सुद्धा. आणि त्यामुळे काय झालं की लोकसभेमध्ये हे झालंच, पण त्याच्या आधी महाविकास आघाडीचा जो प्रयोग महाराष्ट्रामध्ये झाला त्याच्यामुळे देशातल्या जनतेच्या समोर एक आत्मविश्वास आला. भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं सा सामना केला जाऊ शकतो, त्याला मातीमध्ये गाडलं जाऊ शकते, विकृतीचा खात्मा केला जाऊ शकतो, अशा प्रकारचा कॉन्फिडन्स देशाच्या राजकारणाला आला तो महाविकास आघाडीच्या या इथल्या महाराष्ट्रातल्या प्रयोगामुळे आला. त्याच्यामध्ये शरद पवार साहेब आहेत, काँग्रेसचे नेते नाना पटोले आहेत किंवा बाकीचेही नेते काँग्रेसचे आहेत, राहुल गांधी आहेत, प्रामुख्यानं सोनियाजी गांधी आहेत, खरगेजी आहेत, या सगळ्या नेत्यांच्या समंजसपणामुळे आणि देशप्रेमामुळे हा एक प्रयोग यशस्वी झाला. तो तोच महा विकास आघाडीचा प्रयोग, त्या देशपातळीवर इंडिया आघाडी आणि इकडे महाविकास आघाडी याचा प्रयोग आता पुन्हा विधानसभेमध्ये आपल्याला शेवटचा एक महत्त्वाची लढाई, शेवटचा टप्पा आहे त्या लढाईमधला, इथूनही भारतीय जनता पार्टीला हद्दपार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, विचार करा, या सगळ्या परिस्थितीमध्ये मी महाविकास आघाडीच्या बाजूनं किंवा इंडिया आघाडीच्या बाजूनं होतो. माझ्या व्हिडिओमधून, माझ्या लेखामधून मी सतत बोलत आलो, माझ्या भाषणामधून सतत बोलत आलो. महाविकास आघाडीच्या आणि प्रामुख्याने इंडिया आघाडीच्या काही उमेदवाराच्या संदर्भात समर्थनाचं आणि त्या काही सभेमध्ये गेलो, छोट्या मोठ्या सभेमध्येही गेलो, लिखाण तर करत आलोच, नेहमी बोलतच आलो. त्यामुळे मी प्रत्यक्षपणे म्हणजे यांचा महाविकास आघाडीचा घटक जरी नव्हतो किंवा इंडिया आघाडीचा घटक नव्हतो अधिकृतपणे, तरीसुद्धा इंडिया आघाडीचं किंवा महाविकास आघाडीचं काम मी लोकसभेमध्ये केलं. त्याच्या आधी ही तीच विचारधारा होती. आता मात्र मला आता जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये मला महाविकास आघाडीचा घटक म्हणूनच काम करण्याची संधी आहे, घटक म्हणूनच काम करण्याचं मी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे बरेच मित्र किंवा राजकीय पक्षातले वेगवेगळे नेते, वेगवेगळ्या पक्षाचे, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, अर्थातच हे महाविकास आघाडीशी संबंधित असलेली शिवसेना, महाविकास आघाडी संबंधवाली राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार साहेबांची आणि काँग्रेस या पक्षांच्या वतीनं सारखं बोलणं, मित्र परिवारच आहे सगळा, ते म्हणायचं आहे. आणि त्यामुळे शेवटी काही चर्चा करून मी शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे, म्हणजे ओरिजिनल शिवसेना आहे, त्या शिवसेनेमध्ये सहभागी व्हायचा निर्णय घेतलेला आहे. मिटिंगासुद्धा झालेल्या आहे, आमची चर्चा झाली, सविस्तर चर्चा झालेली आहे. आधी एक महिन्यापूर्वी सेनाभवन वरती मुंबईला चर्चा झाली होती. भास्करराव जाधव जे विदर्भाचे संपर्क प्रमुख आहेत, प्रकाश वाघ हे विदर्भा पूर्व विदर्भाचे समन्वयक आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्याच पुढाकारानं हे सगळं होते आहे. त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली, उद्धव साहेबांशी भेट झाली, चर्चा झाली आणि त्यानंतर शिवसेना जॉईन करण्याचं ठरलेलं आहे. लवकरच ती घोषणा तशी होईल. मी महाविकास आघाडीचं काम महाराष्ट्रामध्ये करणार आहे. मित्रांनो, माझ्यासमोर प्रश्न असा आहे की काही लोक असेही म्हणतील मित्र आमचे की कशाला तुम्ही स्वतंत्रच राहायला पाहिजे होतं, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही शिवसेना जॉईन करा. मी तसाही जिल्हा प्रमुख होतो, आधी विधानसभेची निवडणूकही लढलो होतो. विदर्भातली शिवसेना मला माहिती आहे, विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्याशी तालुक्याशी माझे संबंध आहेत, मित्रपरिवार आहे, सगळ्या क्षेत्रातला आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजपा असो, आंबेडकराईट्स मुव्हमेंट असो, आदिवासी मुव्हमेंट असो, या सगळ्या मुव्हमेंटशी तसा माझा संबंध आहे, राजकीय पार्ट्याशी संबंध आहे. सर्वच पक्षामध्ये जवळपास पुरोगामी विचाराचे आणि लोकशाहीवादी, मानवतावादी, समतावादी विचाराचे जे जे कोणी आहेत, ते साहित्यिक असो की सांस्कृतिक कलाकार असो, चित्रपट कलाकार असो, या सगळ्यांशी तसे संबंध आहेत. मित्रांनो, माझ्यासमोर प्रश्न या विधानसभेच्या प्र च्या संदर्भात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता जे एन्काउंटर झालं शिंदेचं, ते धडधडीत तो त्यांचा खून आहे हे आपल्या लक्षात येईल. आणि त्यामुळे आपल्याला दिल्लीपासून गल्लीपर्यंत जर पाहिलं, राहुल गांधींना आता प्रचारासाठी हरियाणामध्ये त्यांचं हेलिकॉप्टर उतरू द्यायला ते परवानगी देत नाही, हेलिकॉप्टरची परवानगी देत नाही. आणि त्यामुळे मुद्दा असा येतो की देश, गांधींचा देश आता कुठे आहे? ज्या महात्मा गांधींनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या संपूर्ण किती मोठा त्याग केला आपल्याला माहिती आहे. अनेक महापुरुष आहेत त्याच्यामध्ये, गांधीच नाही, नेताजी सुभाषचंद्र बोस आहे, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत, भगतसिंग, अनेक आहेत, सरदार पटेल आहे, अनेक महापुरुष आहेत. पण महात्मा गांधींचा देश आता कुठे राहिलेला आहे? भगतसिंगाला अभिप्रेत असलेलं, महापुरुषांना अभिप्रेत असलेलं स्वातंत्र्य आता कुठे आहे? बाबासाहेबांचं संविधान आता कुठे आहे? बाबासाहेबांचं संविधान आता कुठे आहे? आमचा हिंदू देश, हिंदू राज्य, हिंदू राष्ट्र घोषित करा म्हणून हे जे बोंब मारत असतात संघवाले आणि भारतीय जनता पार्टीवाले, यांना विचारा की संतांचं हिंदुत्व कुठे आहे? हिंदुत्वाची व्याख्या तरी यांना माहिती आहे का? यांना गोडसेवालं हिंदुत्व पाहिजे, यांना बंच ऑफ थॉट्सवालं गोळवलकरांचं जे विषमतावादी हिंदुत्व आहे ते हिंदुत्वाच्या ना, ते हिंदुत्व नव्हे. एक गोष्ट लक्षात घ्या, हिंदुत्व जर असेल तर संतांचं हिंदुत्व आहे. स्वामी विवेकानंदांचं हिंदुत्व विचारा नाही, स्वामी विवेकानंदांचं नाव घेतात ना, आता सोडलं त्यांनी, त्यांना ते विचारा. आणि त्यामुळे संतांचं हिंदुत्व गायब केलं यांनी, तुकारामाचं, ज्ञानेश्वरांचं, नामदेवांचं, तुकडोजी महाराजांचं, गाडगे महाराजांचं, कबीराचं, सावता महाराजांचं, संताजी महाराजांचं, सेना महाराजांचं, अनेक संत महापुरुषांचं जे हिंदुत्व आहे तेही नाही आहे. म्हणजे स्वातंत्र्य नाही आहे, समता नाही आहे, बंधुता नाही आहे, संविधान नाही आहे, न्यायव्यवस्था नाही आहे, पत्रकारिता नाही आहे, शिक्षण व्यवस्था यांनी बर्बाद करून टाकलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये जर लढाई आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य सुरक्षित राहावं असं वाटत असेल तर महाराष्ट्रामधून या लोकांना फार समूळ नष्ट करण्याची गरज आहे, समूळ नष्ट करण्याची गरज आहे. ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये यांच्या नऊ जागा आल्या, म्हणजे दहाचा आकडासुद्धा पार करता आला नाही, त्याचप्रमाणे आता मी विदर्भात आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधून हे पन्नासच्या वर जाणार नाहीत.
दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी भारतीय जनता पार्टी पन्नासच्या वर जाणार नाही याची खात्री बाळगा मी तुम्हाला सांगतो. आणि विदर्भामधून निश्चितपणे मी सांगतो की विदर्भामधून भारतीय जनता पार्टीला दहाचा आकडासुद्धा पार करता येणार नाही. या पद्धतीनं आपल्याला लढावं लागेल. त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, त्यासाठी मी मेहनत करणार आहे, त्यासाठी तुमची मला गरज आहे. जे जे कोणी तिकडच्या ट्रॅकवर असतीलही, चुकीच्या कळपामध्ये असतीलही आधी, पण त्यांनी आता सावध होण्याची गरज आहे. ही अटीतटीची वेळ आहे, ही खऱ्या अर्थानं देश वाचवण्याची, संविधान वाचवण्याची वेळ आहे. आणि म्हणून मी आता या नव्या भूमिकेमध्ये शिवसैनिक म्हणून आपल्यासमोर येणार आहे. लवकरच ती घोषणा होईल, पण चर्चा सगळी झालेली आहे. लवकर जेव्हा कधी घोषणा होईल तेव्हा, पण मी माझं काम सुरू केलेलं आहे. आधीही आपण प्रेम केलं, आताही प्रेम करत राहाल. पक्ष म्हणून मला काही बंधनं असतात, काही संकेत त्यांचे पाळायचे असतात, काही आचारसंहिता पक्षाची असते, त्यामुळे तेवढा थोडाफार जो काही असेल तो थोडाफार फरक करून मला माझी भूमिका यानंतर मांडत राहावी लागणार आहे. पण माझ्या भूमिकेत बदल होण्याचं काही कारण नाही, कारण ती मानवतावादीच भूमिका होती. आणि त्यामुळे निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आपण जे प्रेम केलं, आताही माझ्यावरती आपल्या प्रेमाची मला गरज आहे, तीच अपेक्षा मी करतो आणि आपण सहकार्य करावं अशी विनंती करतो. आणि महाराष्ट्रामधून भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्यासाठी आपण तन मन धनानं लोकसभेत सारखीच इथे जरा लढाई लढायची आहे, उलट जास्त गांभीर्यानं लढावं लागणार आहे, कारण या लोकांनी सावध झाले असल्यामुळे हे आता फार काहीतरी आणखी कारस्थानं करण्याचा प्रयत्न करतील. असो, तरीसुद्धा आपण सावध राहू आणि यांना धडा शिकवू, यांना मातीमध्ये मिळवू, याबद्दल वाद नाही. हा महाराष्ट्र फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, तुकाराम संतांचा आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा, नामदेवांचा आहे. आणि म्हणून हा मानवतावाद जिवंत राहावा यासाठी आपण प्रयत्न करू अशी मी विनंती करतो. आपली साथ मिळेल, आपले आशीर्वाद मिळतील अशी आशा बाळगतो, विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.